स्टार प्रवाहावर लवकरच Kajalmaya ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला होता, तर नुकताच मालिकेचा आणखी एक प्रोमो समोर आलाय. या मालिकेत अभिनेता Akshay Kelkar सोबत अभिनेत्री वैष्णवी गायकवाड आणि अभिनेत्री Ruchi Jail सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहे.
घाबरते सांभाळ ही रात्र भैयाची दुष्ट कोणी गिळायास पाहे. आरुष,
कोण आहे?
आरुष,
कोण?
मी आरुष.
हा बघ तू.
पुन्हा तोच भास, तीच मुलगी.
आणि नेहमीप्रमाणे तूच आलीस यातून बाहेर काढायला.
येणारच,
मग मला एक गोष्ट कळत नाहीये, मी तिचा चेहरा बघण्याचा नेहमी प्रयत्न करतो पण दिसत का नाही?
कारण मी आहे ना तुला वाचवायला बालका.
हो मॅडम, बस.
पण एक गोष्ट मात्र खरी हा, ज्या मुलीचे तुला इतके भास होत आहे ती मुलगी नक्कीच तुझ्या प्रेमात झपाटलेली असणार.
चल.
प्रेमातच ही पर्णिका माझ्या, अगदी तीनशे वर्षापासून.
ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री अकरा वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तेव्हा या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.